आज पारनेर तहसील कार्यालय येथे माजी आमदार बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफी व अन्य मागणीसाठी पुकारलेल्या चक्काजाम आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी आज पारनेर तहसील कार्यालयावर भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीने संस्थापक संतोष वाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी नायब तहसीलदार दीपक कारखिले यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
सातबारा कोरा, सातबारा कोरा, कोण म्हणतं देणार नाही? सातबारा कोरा. खोटे आश्वासन देऊन शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचा, खोटे आश्वासन देऊन शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचा कर्जमाफी, कर्जमाफी. अरे कोण म्हणतं देणार नाही? जय जवान, जय जवान.
इकडे इकडे पाठीमागे.
भूमिपुत्र शेतकरी संघटनेचा शेतमालाला हमी भाव, शेतमालाला हमी भाव काय? सरकारी शाळा बंद करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
सातबारा कोरा. शेतकरी.
भारत हा कृषीप्रधान देश आपण समजतो, पण या कृषीप्रधान देशामध्ये शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांनी आज रोज आठ शेतकरी आत्महत्या करतायत या शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे. पण याकडे हे महायुती सरकार कुठल्याही प्रकारे लक्ष देत नाहीये. आज आपण पाहतोय की शक्तिपीठ महामार्गासाठी शहाऐंशी हजार कोटी त्यांनी जाहीर केलेत आणि एका बाजूला हे सांगतात की शासनाच्या तिजोरीत पैसा नाहीये. मग पैसा नाहीये म्हणजे फक्त शेतकऱ्यांसाठी नाहीये का? एका बाजूला तुम्ही शहाऐंशी हजार कोटी जाहीर करताय. तर या ठिकाणी आम्ही या सरकारचा निषेध करतोय की तुम्ही निवडणुकांच्या अगोदर जे शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्हाला सत्ता द्या, सत्ता दिल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, पण आज एक वर्ष उलटलेत, पण या महायुती सरकारने कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही किंवा कर्जमाफी होईल असं कुठं दिसत नाही. तर या ठिकाणी आज बच्चू भाऊंनी जे आंदोलन सुरू केलंय पूर्ण महाराष्ट्रभर, आज त्यांचा चक्काजाम आंदोलन आहे. त्या आंदोलनामध्ये आम्ही पूर्ण पारनेर तालुक्यातील सर्व शेतकरी यामध्ये सहभागी आहोत आणि सरकारने तात्काळ याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि त्वरित शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, अन्यथा यापुढील काळामध्ये अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन हे शेतकरी या ठिकाणी करतील, याची तात्काळ दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करावं अशी आज या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे.
आज पारनेर तालुक्यातून शेतकऱ्यांचा उद्रेक झालेला असून महाराष्ट्रामध्ये शेतकरी हिताचे विचार करणारे आणि शे शेतकऱ्यांचे सर्वेसर्वा बच्चूभाऊ कडू यांनी महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन केलेलं आहे आणि त्यानिमित्तानं पारनेर तालुक्यातील सर्व शेतकरी वर्ग आणि त्यामध्ये प्रामुख्यानं भूमिपुत्र शेतकरी संघटना पारनेर आणि त्यांचे अध्यक्ष संतोषजी वाडेकर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर आमच्या ज्या वेदना आहेत त्या तहसीलदारच्या मार्फत सरकारला कळवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. जर सरकारने कर्जमाफी जर केली नाही आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला हमीभाव जर दिला गेला नाही तर यापुढील काळामध्ये पारनेर तालुक्यातील आम जनता शेतकरी वर्ग हा निश्चितपणाने तीव्र आंदोलनामध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही, याची सरकारने प्र प्रथमतः गांभीर्याने दखल घ्यावी असं मला वाटतं. अन्यथा पारनेर तालुका हा आमचा जवळजवळ पंच्याहत्तर टक्के दुष्काळी भाग असल्या कारणानं निश्चितपणानं त्यांना हमीभावाची फार गरज असल्या कारणाने आणि विशेष करून एक तळाची आग मस्तकाला जाते असा प्र सरकारने विचार केलेला आहे की सरकारी शाळा बंद करायच्या. आज तुम्हाला सांगतो, ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची जर व्यवस्था असेल तर ते ही सरकारी शाळेच्या माध्यमातून होत असते. त्यामुळं याही निर्णयाचा मी जाहीर शेतकरी भूमिपुत्र संघटनेचा एक जिल्हा प्रवक्ता म्हणून जाहीर निषेध करतो या निमित्ताने.
आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पारनेर तालुक्यामध्ये भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी पारनेर तहसील समोर आम्ही आंदोलन करत आहोत. भूमिपुत्र शेतकरी संघटनेनं अत्यंत जिव्हाळ्याच्या अशा विषयांवर आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जे आंदोलन या ठिकाणी सुरू केले त्या आंदोलनाला प्रथमतः मी युनिटी ऑफ मूलनिवासी संघ समाज या राष्ट्रव्यापी संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो. त्यांनी शेतकऱ्यांना नुसतेच आमिष दाखवलीत आणि त्यांच्या तोंडाला पानं पुसली. निवडणुकीच्या काळात वल्गना करण्यात आला की आम्ही शे शेतकऱ्यांना शे कर्जमाफी करू, सरसकट कर्जमाफी करू. आज वर्ष उलटलं तरी देखील कर्जमाफीचा विषय काही मंत्रिमंडळात शेत हे जे राज्यकर्ते आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांचे सर्व मंत्रिमंडळात हे घ्यायला तयार नाही.
एकीकडं मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची लूट चाललेली आहे आणि दुसरीकडं सरकारी शाळा बंद करून हे सरकार गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना सुद्धा शे शिक्षणापासून वंचित करण्याचा कार्यक्रम राबवित आहे. हे फार मोठं ष षडयंत्र या देशात गोरगरिबांच्या विरुद्ध चालू आहे. म्हणून काही प्रमुख मुद्द्यांवर आजचा चक्काजाम आंदोलन आणि धरणे, निदर्शने, प्रदर्शनाचं आंदोलन या ठिकाणी आम्ही संपन्न करत आहोत.
शासनाचे प्रतिनिधी म्हणवणारे काही महाभाग शेतकऱ्यांविषयी जे कटू वक्तव्य करतात ते त्या माध्यमातून भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं, अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं मी ह्या असणाऱ्या जे महाभाग आहेत त्यांचा निषेध व्यक्त करतो. कारण एक वेळेला म्हटले ढेकळाचे पंचनामे करायचे का, आणि एक वेळेला श- शेतकऱ्यांना कोण विचारतो, भिकारी शासन आणि भिकारी शेतकरी जे म्हटलं जातं, शेतकरी भिकारी नाही, पण असणारे जे प्रतिनिधी आहेत तेच भिकारी आहेत, कारण त्यांनी मतं घेतलीत शेतकऱ्या.